रुद्राक्षा फौंडेशनच्या निवेदनाला वांगी ग्रामपंचायतचा अवघ्या चार तासात सकारात्मक प्रतिसाद, गटारी केल्या साफ. वांगी तालुका कडेगाव येथील वॉर्ड क्रमांक सात मधील रस्ता आणि गटारीच्या दुरुस्ती संदर्भातील निवेदन वांगी ग्रामपंचायत यांना रुद्राक्ष स्टेशनच्या कडेगाव तालुका महिला अध्यक्ष रुपाली विभुते यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले होते. सदर निवेदनात वांगी ग्रामपंचायत हद्दीतील वॉर्ड क्रमांक सहा मधील रस्त्याची आणि गटारीची दुरुस्ती आठ दिवसात करून लोकांच्या आरोग्याला होणारा धोका टाळावा, अन्यथा चिखल आणि गटारीतील दुर्गंधीयुक्त पाणीफेक आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. या निवेदनाची दखल घेऊन वांगी ग्रामपंचायत सरपंच व सदस्य यांनी दखल घेऊन चार तासात गटारी साफ करून उर्वरित कामे लवकरच करणार असल्याचे निवेदन करताना सांगितले. निवेदनाला जलदगतीने प्रतिसाद दिल्याबद्दल नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे.